Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बीड जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आहे आणि इथं काही आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण पाहतोय. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. काय तुम्ही एवढ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत, काय कारण आहे?
बीडमध्ये आता नव्यानेच रेल्वे स्टेशन होत आहे आणि अनेक वर्षापासून बीडच्या लोकांना रेल्वेचं आकर्षण आहे. तर बीडमध्ये अनेक ठिकाणी पुलाला असेल, रस्त्याला असेल, गार्डनला असेल, स्टेडियमला असेल, असे वेगवेगळ्या महापुरुषाचे नावं दिलेत आणि ते परस्पर दिलेत, कोणाची परवानगी नाही किंवा कुठं निवेदन नाही. आमचा बिलकुल त्या नावाला विरोध नाही, ते सगळे महापुरुष आहेत, ते आमचे पण महापुरुष आहेत. परंतु काल बीडमधल्या सगळ्या लोकांच्या संमतीने आणि सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं रेल्वे स्टेशनला नाव दिलं. ते नाव दिल्याच्या नंतर कोणाचीही तक्रार नसताना संध्याकाळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI आणि त्यांच्यासोबत 40-50 लेडीज आणि जेंट्स असे पोलीस कर्मचारी होते. त्यांनी रात्रीतून ते बॅनर काढलं आणि ते बॅनर काढत असताना त्या ठिकाणी काही युवक गेले, ते जे की फिरायला गेले होते संध्याकाळी. तर त्यांनी त्याला विचारलं की तुम्ही बॅनर का काढायला लागलात आणि काढत असला तर हळू काढा. तर त्या PI ने त्या पोरांना, त्या युवकांना मारलं काठीने आणि ते झेंडा काढून खाली फेकला. ज्या झेंड्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो आहे तो झेंडा खाली फेकला, ते बॅनर ओढून फाडून काढलं. त्या PI ला कोणी तक्रार दिली नव्हती. उलट PI ने, ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI ने तिथल्या रेल्वेच्या एक लेबरला हाताशी धरून आणि त्याच्यावर दबाव टाकून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. कोणाचंही नाव नाही, अज्ञात लोकांचं.
नाही, तुम्ही जे नाव दिलं याला कोणाचा आक्षेप होता, काही सांगितलं का?
आक्षेप तर कोणाचाच नाही, कोणाचा विरोध नाही आणि याच्यावर कोणाची दंगल नाही. एवढं शांततेत वातावरण झालेलं असताना ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI ने पूर्ण शहरामधलं आणि जिल्ह्यातलं वातावरण बिघडून टाकलेलं.
काल तुम्ही नाव दिल्यानंतर कधी काढलं हे बॅनर, कधी काढलं?
ते अंधाराचा फायदा घेऊन पोलिसांनी काढलेलं आहे. अंधाराचं काम तर चोराचे असतात ना, त्यांनी दिवसा आम्हाला सगळ्यांना नोटीस द्यायला पाहिजे होती. जर कुणी तक्रार दिली तर त्यांना आणि आम्हाला समक्ष बोलून आमच्या हाताने किंवा पंचाच्या समक्ष बॅनर काढायला पाहिजे होतं. हालाकी त्या ठिकाणी कोणी पंच नाहीत, कोणी साक्षीदार नाहीत, मग यांनी चोरून लपून का काढलं बॅनर, हा आमचा सवाल आहे. म्हणून त्या PI ला आणि त्यांच्यासोबत जेवढे काही कर्मचारी आहेत, 40-50 कर्मचारी, त्यांना निलंबित आजच्या आज करावं. जर त्यांनी निलंबित केलं नाही तर आम्ही रस्त्यावर आज बसणार आहेत आणि निलंबित करेपर्यंत आम्ही रस्त्यावर उठणार नाहीत. आमचं उपोषण नाही, काही नाही, पण रस्त्यावर आडवे.
काही महिला आंदोलन करते, काय सांगाल? आज तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहे, नाव काढलेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे. काय सांगाल?
तर आमचं म्हणणं आहे की आम्ही जे काल केलंय ना, तर मग त्यांनी हे सर म्हणलेत ना की तुम्ही दिवसातच करायचं, तेव्हाच रोखायचं ना त्यांनी. रात्रीचं का केलंय? रात्रीची चोरी केल्यावानी झालं, मग आम्ही चोर ठरवणार ना त्याला. आम्ही काय समजणार? आम्ही चोरच ठरवणार ना. तुम्ही समोर या ना, मग आम्ही तुम्हाला हाच सवाल द्यायला. रात्रीचं करायचंच नाही. आणि आम्ही जे
नाही, या दिलेल्या नावाला कोणाचा काही आक्षेप होता का? काय तुम्हाला काय सांगा,
कुणाचाच नव्हता. हा, कुणाचाच नव्हता सर. त्या वेळेला जर कुणी ऑप्शन घेतला असतं तर आम्ही रोख काय केली असते तर काहीच केलं असतं ना.
काय काय म्हणणं आहे तुमचं, आज तुम्ही या ठिकाणी आलेला आहे?
माझं असं म्हणणं आहे की ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे काही PI वगैरे आहेत ना, ते जे जॉब करतात ना, तो जॉब सुद्धा बाबासाहेबांच्या आशीर्वादाने लागलेला आहे, कळलं?
कृपेमुळे.
बाबासाहेबांना बोधिसत्व याच्यासाठी म्हणतात की त्यांनी भारतातल्या 6000 जातीतल्या लोकांना न्याय दिलेला आहे. आणि एवढी पोटदुखी कशाला? हा, तुम्ही जर त्या पोस्टवरती बसता ना, तर तुम्ही इतक्या खालच्या लेवलवरती येऊ शकत नाही.
नाही, त्यांच्याकडे कोणीतरी तक्रार केली असेल म्हणून हे सगळं केलं असं वाटतं.
आता मग त्या सगळ्या गोष्टी सगळ्या
मग रात्रीचं काय माहिती कुणी तक्रार.
ज्यावेळी तक्रार केली,
गोष्टी एक्सपोज होऊ द्या ना, सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे होऊ द्या. हा? आणि जे ऍक्च्युली मला तर असं वाटतं की आम्हाला PI ला फेस करायचंय, PI ने आम्हाला फेस करावं. I have to speak with miss, ते कोण PI आहेत त्यांच्याशी मला बोलायचं आहे की ते कुणाच्या भरोश्यावर ते PI झाले.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा आला या ठिकाणी?
काल बॅनर लावताना मी पण होते आणि माझा पूर्ण समाज बांधव होता आणि ते त्यांनी इतका घाणेरड्या प्रकारानं बॅनर काढलंय, झेंडा काढला, ह्याच्यामध्ये आमचं खूप भावना दुखावल्यात. आणि आज बाबासाहेबांनी आजच्या दिवशी हिंदू कोडविलाचा राजीनामा दिलेला आहे, मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय, कारण महिलांना सगळ्यांना समान हक्क मिळावा म्हणून. आणि आज आम्ही त्यांच्या नावासाठी सुद्धा रस्त्यावर येऊ शकत नाहीत का? आम्ही आमच्या जीवाचं बलिदान देऊ शकतो त्या नावासाठीच नाही, तर आम्ही त्यांच्या प्रत्येक एका एका शब्दासाठी आम्ही मरायला तयार आहे. त्यांच्या आशीर्वादाने जगतो, त्यांच्या नावासाठीच आम्ही मरायला तयार आहे.
आणखी काही कार्यकर्ते आहेत, विचारतो त्यांचं काय म्हणून. तुम्ही कसं सांगाल, आज या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहे?
आमची एवढीच मागणी आहे प्रशासनाला की जे आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला आम्ही नाव दिलेलं आहे, ते त्यांचा कोणाचाही विरोध नसताना आम्ही इथल्या कुठलाही पक्ष असेल कोणी असेल तर आम्हाला कोणाचाही विरोध नाही, उलट आम्हाला त्यांनी सपोर्ट केलेला आहे की बाबा तुम्ही केले ते महामानवाचं नाव दिलेलं आहे, अगदी योग्य केलेलं आहे. परंतु ह्या प्रशासनाने पोलीस स्टेशनचे, ग्रामीण पोलीस स्टेशनच्या PIने कोणाच्या तरी सांगण्यावरून हे काम केलेलं आहे. ते चाकरी कोणाची गुलामगिरी करतात का शासनाची काय चाकरी करतात हे आम्हाला काय, आमची फक्त एवढीच मागणी आहे. शासनाला आम्ही विनंती करतो की आमचं नाव जशाच तसं आम्हाला तिथं वापस लावून द्यावात. बाकी आम्हाला उद्रेक करायचा नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत, आम्ही त्यांच्याच ह्याच्यावर चालतो, कायद्यावर चालतो. म्हणून आम्हाला एक विनंती आहे तुमच्या माध्यमातून तुम्ही त्यांना कळवा की साहेब आम्हाला आमचं नाव आम्हाला परत द्या. जर आमच्या नावाचं तिथं नाही आलं तर कोणाचंच नाव येणार नाही आणि जे रेल्वे स्टेशन आतापर्यंत झालं नाही इथून पुढे जे त्याची उद्घाटन बी होऊ देणार नाही.
त्याचं उद्घाटन बी होणार नाही आता. आता रेल्वे स्टेशनचं 26 जानेवारी उद्घाटन करणार होते, आता उद्घाटन होणार नाही.
उद्घाटन सुद्धा होऊ देणार नाही.
जर उद्घाटन करायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानेच उद्घाटन होईल, नाहीतर कोणाच्या नावाने उद्घाटन होणार नाही, नाहीतर आम्ही रस्त्यावर उठणार नाही.
भलेही आमचा त्यात जीव जाऊ द्या.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आंदोलन?
बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे स्टेशनला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलं. या नाव देण्यामध्ये बीड जिल्ह्यातील तमाम आंबेडकर चळवळीतील सर्व युवक युवती त्या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित होते. दिवसा त्या ठिकाणी झेंडा आणि बॅनर लावण्यात आलं. बीड जिल्ह्यामधल्या कुठल्याही विविध पक्ष संघटनेच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला कुठलाही तक्रार दिलेली नाही, कुणाची NC नाही, कुणाची FR नाही, कुणी त्याच्यामध्ये साक्षीदार नाही. पोलीस प्रशासनाने रेल्वे कर्मचाऱ्याला हाताशी धरून त्याला FR नोंद करायला सांगितली दबावामध्ये आणि त्या ठिकाणी लावलेला झेंडा आणि बॅनर हे अक्षरशः वरून झेंडा खाली टाकण्यात आलेला आहे. त्या झेंड्यावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता, त्यांची विटंबना झालेली आहे. त्या संबंधित कर्मचारी जे कोणी असतील त्यांना SP साहेब असतील, IG असतील, गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, बीड जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीच्या समाज बांधवाच्या वतीने विनंती करतो, आवाहन करतो, यांना तात्काळ निलंबित करा आणि जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे रेल्वे स्टेशन नाव देण्यात आलेलं आहे ते त्या ठिकाणी कायमस्वरूपी करण्यात यावा, अन्यथा हा लढा नामांतर चळवळीचा जसा लढा झाला तसा शेवटच्या श्वासापर्यंत लढा चालू राहील, हेच्या माध्यमातून मी जाहीर करतो.
काल PIचं बोलणं झालं, बरोबर आहे? काल PIचं बोलणं झालं तर PIचं असं म्हणणं आहे की रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी तक्रार दिली, परंतु कालच्या तारखेमध्ये रेल्वेचा एकही कर्मचारी बीडमध्ये उपस्थित नव्हता, एकही कर्मचारी नाही, फक्त लेबर त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मग यांनी कोणता कर्मचारी आणला, यांनी कोणता कर्मचारी आणला हे PIने जाणीवपूर्वक केलं. आणि इतर ठिकाणी जे नाव रेल्वेच्या पुलाला दिलेत ते PIने तिथल्या कर्मचाऱ्याला हाताशी धरून त्यांनी स्वतः दिलेत. त्याला फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं विटाळ आहे म्हणून त्यांनी हा विरोध केलाय आणि बॅनर काढले.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात.
विषय असा झालाय की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे जागतिक पातळीवर जगात कुठे सर्व ठिकाणी आहे. त्यांचे पुतळे त्यांच्या ज्ञानामुळे, त्यांच्या कीर्तीमुळे सगळीकडे आहेत. मग विषय असा आहे की बीडमध्ये सर्व स्टेडियम, जसं की आता सांगितलं की स्टेडियम असेल, रस्ते असतील, पूल असतील, उड्डाण पूल असतील, तिथं जर त्या कार्यकर्त्यांनी आपापल्या ठिकाणी आपण महापुरुषांचे नावं दिले, त्याचं आम्ही स्वागत केलं, आम्हालाही बरं वाटलं की चला ठीक आहे कुणीतरी केलं. पण ज्या वेळेस बीडमध्ये कोणत्याही चांगल्या एखाद्या शासकीय असेल स्थळ असं त्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आतापर्यंत दिलेलं नव्हतं. आज काही म्हणजे समाज बांधवांनी जाऊन तिथं बाबासाहेबांचं नाव दिलं, बॅनर लावलं, निळा झेंडा लावला, ते जर पोलीस प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय याचा आम्हाला एक उत्तर पाहिजे. जर याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप असेल तर त्याचीही चौकशी व्हायला हवी. राजकीय दबावाखाली हे काम करण्यात आलेलं आहे. ज्या ग्रामीण पोलीस स्टेशनच्या PIनी हे जे बॅनर फाडलेलं आहे, झेंडा पाडलेला आहे, फेकलेला आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे.
काल PI ला इथल्या स्थानिकच्या सत्ताधाऱ्यांचे फोन आलेत, PI ला फोन आलेत.
एवढं आम्ही हे करतो.
आमचं असं म्हणणं SP साहेबाला म्हणणं आहे की त्याचा फोन ताब्यात घेऊन, PIचा फोन ताब्यात घेऊन त्याला कोणाकोणाचे फोन आलेत ते कॉल रेकॉर्ड घ्या आणि त्यांनी कुणी कोणी दबाव दिला, कोण कोण राजकीय नेते आम्हाला माहीत झालेत.
ग्रामीणच्या सत्ताधाऱ्यांना सुद्धा येणार आंबेडकर पॅंथरचा हिसका.
त्या राजकीय नेत्यांनी बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणावर आजपर्यंत जन्मभर पोट भरलेत, पण आता त्यांचं नाव दिल्याच्या नंतर त्यांचा पोटातला गोळा उठायला लागलाय आणि खरं त्यांचा विरोध या ठिकाणी उफाळून यायला लागलाय.
मुळामध्ये एखाद्या कुठल्याही शासकीय वास्तूला नाव द्यायचं असेल तर ती कायदेशीर प्रक्रिया व्हायला पाहिजे होती. ते कायदा असं गुन्हा वाटत नाही तुम्हाला एखाद्या वास्तूला नाव देणं असं वाटत नाही?
काय गुन्हा आहे? आतापर्यंत जेवढे नावं दिले ते कुणाची परवानगी? इथं छत्रपती छत्रपती संभाजी महाराज स्टेडियम नाव दिलं, आम्ही त्याचं स्वागत केलं. कुणी परवानगी घेतली का? स्टेडियमला नाव छत्रपती शिवाजी महाराज दिलं, त्याला आमचा विरोध नाही. कोणाची परवानगी घेतली का? आता काल 4 दिवसात आलेला जरांगेचं नाव रेल्वे पुलाला नाव दिलं, त्याची कुणाची परवानगी घेतली का? अनेक पुलाला नावं दिलेत, त्याच्या कुणाच्या परवानगी? आम्हाला PI दाखव आणि SP दाखव.
अशा प्रकारचं हे आंदोलन होतं आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी तीव्र नाही काय, तीव्र तीव्र पद्धतीने होण्याची जे आहे ते प्रक्रिया होत आहे.
एक मिनिट.
या ठिकाणी दोन मिनिट, दोन मिनिट.
पाच माणसं नाही जाणार.
या ठिकाणी जे आहे ते आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जे काही नाव दिलेलं आहे ते कायम राहावं. कुठल्याही प्रकारची तक्रार दिलेली नसताना ते नाव काढून घेण्यात आलेलं आहे, असं इथल्या आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये हे नाव राहतं का हे आता पाहावं लागणार आहे. जर नाव हे ठिकाणी कायम नाही राहिलं तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये लढा तीव्र करू, अशा प्रकारचं असं या ठिकाणी जे आहे ते आंदोलनकर्त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये येऊन दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन स्वामी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.